नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय जो आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे, मानसिक स्वास्थ्याशी संबंधित आहे. आपलं मन जर सुदृढ असेल तर शरीर सुदृढ राहतं. म्हणूनच मनाची ताकद, मनाची पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता टिकवून ठेवणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याच सगळ्या विषयांवरती आपण बोलत असतो. आजचा जो आपला विषय आहे तो आहे सवयींबद्दल. सवयी कशा बदलायच्या, विशेषतः इथे आपण नकारात्मक सवयी, वाईट सवयी ज्या आपल्याला त्रासदायक ठरतात अशा सवयी कशा बदलायच्या ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचा आपल्याला विचार करायचा आहे आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर नको असणाऱ्या सवयींपासून मुक्ती मिळेल आणि त्या बदलायलाही मदत मिळेल. तर सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की आपल्या ज्या ज्या सवयी आपल्याला नको आहेत असं वाटतंय किंवा त्या बदलायला हव्यात असं वाटतंय किंवा त्या आपल्यासाठी चांगल्या नाही आहेत असं वाटतंय, त्याची आपण एक लिस्ट बनवली पाहिजे की कुठल्या कुठल्या अशा सवयी आहेत. आपल्याला एका वेळेला सगळ्या सवयींवरती काम नाही करायचं आहे, एका वेळेला एकाच सवयीवरती काम करायचं आहे. आता ती सवय, जी कुठली सवय तुम्हाला ती नको वाटते किंवा बदलावीशी वाटते आहे, अशी सवय का बदलावीशी वाटते ह्याची काही कारणं, लॉजिकल रिझन्स, व्हॅलिड कारणं आपल्याला आपल्या डोळ्यासमोर असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ती कारणं आपण लिहून काढायला पाहिजेत की कुठल्या कारणांमुळे मला ही सवय बदलायची आहे. आत्ता या सवयीमुळे माझं कुठलं कुठलं नुकसान होतं आहे, ही सवय बदलल्यानंतर त्याच्या जागी चांगली सवय लागल्यानंतर मला त्याचा काय काय फायदा होणार आहे हेही आपण लिहून काढायला हवं आहे. आणि ते आपण कुठल्या तरी एखाद्या अशा ठिकाणी चिकटवायचं आहे, लावून ठेवायचं आहे की जिथे आपली वारंवार नजर जाईल, जिथे आपण आपला वावर असतो अशा ठिकाणी आपल्याला ते समोर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुन्हा पुन्हा ते लक्षात येईल आणि आपल्याला त्याच्यामुळे मोटिवेशन मिळेल, आपल्याला त्याच्यामुळे आणखीन प्रेरणा मिळेल आपली सवय सुटण्यासाठी. पुढचा मुद्दा आपला हा आहे की कुठल्या कुठल्या वेळेला आपण त्या नको असणाऱ्या सवयी आपल्याला आपण त्या करत असतो किंवा त्या आपल्याकडून होत असतात, ते वेळ कुठली आहे किंवा एखादी विशिष्ट गोष्ट घडल्यानंतर आपण ते करत असतो, अशा कुठल्या कुठल्या सवयी आहेत आणि कुठल्या कुठल्या वेळा आहेत याची आपल्याला नोंद ठेवायची आहे. म्हणजे जेवण झाल्या झाल्या शतपावली करण्याच्या ऐवजी लगेच बसणं किंवा काही काम नसेल तर हातामध्ये मोबाईल घेऊन बसणं किंवा घरामध्ये जे काही काम आहे ते काम वेळेवरती न पूर्ण करता त्या कामामध्ये चालढकल करणं, अशा बऱ्याच वेगवेगळ्या सवयी आहेत. तर त्या कुठल्या वेळेला ट्रिगर होतात, कुठल्या वेळी आपण त्या जास्त करतो आणि कशामुळे त्या होतात, कशानंतर त्या सवयी कुठली आधी काय होतं आणि मग नंतर काय होतं याचा थोडा आपल्याला अभ्यास करून ठेवायचा आहे. पुढचा मुद्दा हा आहे की आपल्याला जी कुठली सवय बदलायची आहे त्याच्या जागी आपल्याला जी नवीन सवय हवी आहे, म्हणजे आता समजा आपल्याला मॉर्निंग वॉकला जायचं आहे किंवा रात्री जेवण झाल्यानंतर वॉकला जायचं आहे किंवा आपल्याला एखादं चांगलं पुस्तक वाचण्याची सवय रोज स्वतःला लावून घ्यायची आहे किंवा चहा आणि कॉफीची सवय सोडून त्याच्या जागी आपल्याला दूध किंवा इतर काही पौष्टिक गोष्टी आहेत त्या खाण्यापिण्याची सवय लावायच्या असतील. कुठल्याही चांगल्या सवयी आपल्याला लावण्याची सुरुवात ही आधी करायची आहे, जेणेकरून आपली जी नको असणारी सवय आहे ती कमी व्हायला खूप मदत होते. म्हणजे आता उदाहरणार्थ जर आपल्याला वारंवार चहा कॉफीची तल्लफ येते, चहा कॉफी आपण खूप जरुरीपेक्षा जास्त पितोय आणि आपल्याला ते नको आहे, तर आपल्याला त्याच वेळेला चहा आणि कॉफीच्या जागी आपण काय पौष्टिक घेऊ शकू किंवा एखादं फळ खाऊ शकू किंवा ड्रायफ्रूट्स खाऊ शकू किंवा अजून काही हेल्दी जे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे असं आपण घेऊ शकू, जे आपल्याला आवडतं आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. ही सवय आपल्याला त्या पर्टिक्युलर वेळेच्या आधीच, ज्या वेळेला चहा कॉफीची तल्लफ येते किंवा चहा कॉफी घ्यावीशी वाटते त्याच वेळेला किंवा त्या वेळेच्या थोडं आधी आपल्याला त्याच्या जागी पर्याय म्हणून ठेवायला हवा आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण आता समजा आपल्याला सतत चॉकलेट खाण्याची सवय आहे आणि ती आपल्याला बंद करायची आहे, तर मग आपण जिथे काम करतो त्या कामाच्या ठिकाणी आपण एखाद्या ट्रान्सपरंट डब्यामध्ये ड्रायफ्रूट्स ठेवू शकतो किंवा फ्रूट्स ठेवू शकतो किंवा कुठलेही हेल्दी जिन्नस जे आहेत खाण्याचे, घरी केलेले पौष्टिक लाडू असू शकतील की जे गोड आहेत चवीने, चॉकलेटसुद्धा गोड असतात, तर मग त्याला पर्याय म्हणून पण हेल्दी आहे तो पर्याय, आपण तो आपल्या डोळ्यासमोर सतत ठेवला तर मग आपल्याला आपण आपल्याकडनं ते खाल्लंही जातात चांगल्या पौष्टिक गोष्टी आणि जे आपल्याला नको आहे त्या सवयी आपल्याला बंद व्हायला त्याच्यामुळे मदत होते. पुढचा मुद्दा असा आहे की आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तेव्हा खूपदा असं होतं की आपण नवीन सवयी जेव्हा शिकतो, नवीन सवयी जेव्हा अडॅप्ट करायला लागतो तेव्हा 2-3 दिवस त्या होतात आणि मग मध्ये पुन्हा खंड पडतो आणि मग पुन्हा जुन्या सवयी थोड्याशा वर डोकावायला लागतात, असं होतं. आणि हे करत असताना आपल्याला ते सोडून नाही दिलं पाहिजे. आपण जी कुठली नवीन सवय लावून घेतलेली आहे किंवा सुरुवात केलेली आहे, आपल्याला तिथे स्वतःला हे सांगणं गरजेचं आहे की प्रत्येक गोष्टीला आपल्याला थोडा वेळ हा द्यावा लागतो. त्याच्यामुळे आत्ता जरी मध्ये सेटबॅक येत असला किंवा जरी जुनी सवय डोकावत असली तरीसुद्धा मला इथे गिवअप करायचं नाही आहे, मला इथे सोडून द्यायचं नाही आहे, मला माझ्या जे काही नवीन नवीन सवय आहे ती मला तिथे कंटिन्यू करायची आहे. त्यामुळे जरी 1-2 दिवसाचा खंड पडला, जुनी सवय जरी मध्ये आली तरी पुन्हा आपल्याला नवीन सवय तिथे सुरू करायची आहे, जेणेकरून तो जो काही खंड पडलेला आहे तो आपल्याला भरून निघतो आणि आपण विदाऊट गिल्ट पुढे जातो. नाहीतर मग आपण गिल्ट कॅरी करत राहतो की अरे 2 दिवस झाले, आता परत जुनी सवय माझी डोकावायला लागली किंवा आता हे काही माझ्याच्याने होणार नाही, नवीन सवय काही माझ्याकडनं होणार नाही, असं जे नेगेटिव्ह सेल्फ टॉक असतं त्याच्यामुळे मग आपल्याला जुनी सवय बंद करणं जास्त अवघड जातं. त्याच्यामुळे जरी खंड पडला तरी हरकत नाही, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करू शकतो. आणि सुरुवातीला हे असे मध्ये मध्ये खंड पडणं ह्या गोष्टी होत राहतात. अडथळे हे प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये सुरुवातीला येतात. आपल्याला त्या अडथळ्यांवर मात करायचं हे जर आपण स्वतःला सांगितलं तर आपल्याला ते अडथळे मात करणं खूप जास्त सोपं होऊन जातं. जेव्हा जेव्हा आपण नवीन सवय अडॅप्ट केलेली आहे सक्सेसफुली तेव्हा तेव्हा स्वतःला ॲप्रिशिएट केलं पाहिजे, स्वतःला कौतुकाची थाप दिली पाहिजे. त्याच्यासाठी स्वतःला छोटंसं का होईना एक रिवॉर्ड, ज्याला आपण बक्षीस स्वरूपात म्हणतो, ते आपण दिलं पाहिजे. तेही हेल्दी असायला हवं आहे की जे आपल्यासाठी चांगलं आहे. असं कुठलंही एक बक्षीस स्वरूपात आपण स्वतःला दिलं तर आपण त्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळते नवीन सवय अडॅप्ट करण्यासाठी आणि जुनी सवय बंद करण्यासाठी. आपण आपल्या जो चहा कॉफीचा टेबल असतो किंवा कॉफी टेबल ज्याला आपण म्हणतो किंवा टीपॉय जो पूर्वी म्हटलं जायचं, तर तिथे त्याच्यावरती किंवा दिसेल अशा ठिकाणी जर आपण काही आपल्या चांगल्या गोष्टी, जसं आवडीचं पुस्तक असेल किंवा म्युझिक, चांगलं म्युझिक असेल, म्युझिक ऐकण्यासाठीची सिस्टम असेल किंवा एखादा गेम असेल किंवा असं काही असेल की जे हलकं फुलकं आहे, मनोरंजनाचं आहे किंवा जे तुम्हाला तुमच्यासाठी चांगलं आहे, तुम्हाला आवडतं करायला, असं काहीही जर आपण आपल्याला सहज दिसणाऱ्या किंवा सहज घेता येईल अशा ठिकाणी ठेवलं तर मग आपली नजर त्याच्यावरती जाते आणि मग आपण आपल्या ज्या नको असणाऱ्या सवयी आहेत, ज्या आता समजा सतत सोशल मीडियावरती आपण आहोत आणि आपल्याला ते नको आहे, बंद करायचं आहे, तर आपल्याला त्याच्या जागी पुस्तक सहजपणाने वाचण्यासाठी ते अवेलेबल असायला हवं, ते समोर दिसायला हवं किंवा एखादा गेम खेळायचा तर तो समोर दिसला तर तो पटकन तो घेतला जातो. आणि मग ज्या ज्या वेळेला आपण फोन हातात घेतो आहोत, सोशल मीडिया जास्त वापरतो आहोत, त्या त्या वेळेला आपण जर ते पुस्तक घेतलं किंवा तो गेम असेल किंवा चांगलं काहीतरी आपण ऐकलं, वाचलं, तर आपल्याला नवीन सवय जेव्हा आपण अडॅप्ट करतो तेव्हा जुनी सवय आपल्याला तिथे गळून पडायला मदत होते, कमी व्हायला मदत होते. तर महत्त्वाचा मुद्दा आपला इथे हा चाललेला आहे की सगळ्या गोष्टी आपण स्वतःला सांगण्यावरती अवलंबून आहेत. आपण स्वतःला जर पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या की माझी जुनी सवय मीच बदलू शकतो, आणि अर्थातच आपली सवय कोणीही तिसरा माणूस बदलू शकत नाही. एखादा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्ही बघाल, पण तो बघितल्यानंतर त्यातलं काय घ्यायचं आहे किंवा किती इम्प्लिमेंट करायचं आहे हे तुमच्या हातात असतं. त्याच्यामुळे नुसतं बघून काहीच होणार नाही, नुसतं वाचूनही काहीच होणार नाही आहे. त्यामुळे मीच माझाच कंट्रोल आहे माझ्या सवयीवरती. मी माझी सवय अतिशय प्रयत्नपूर्वक बदलू शकतो हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे. जरी अडथळे आले तरी त्या अडथळ्यांवर पार करून मी एक नवीन चांगली सवय मी अडॅप्ट करणार आहे किंवा अंगीकारणार आहे आणि माझी जुनी सवय बंद होणार आहे हे स्वतःला सांगणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही वेळेला असं होतं की तुम्हाला जे काही जुन्या सवयी असतात त्या जुन्या सवयींमुळे होणारे जे नुकसान आहे किंवा लाँग टर्म जे आपण नुकसान म्हणतो ते नुकसान काय काय आहे याचीसुद्धा पुन्हा पुन्हा आठवण करून देणं स्वतःला गरजेचं असतं. त्याच्यामुळे ती आठवण आपण करून दिली पाहिजे की चहा कॉफी अतिप्रमाणात माझी घेण्याची जी सवय आहे त्याच्यामुळे मला आरोग्याचे किती नुकसान होऊ शकतं, माझी झोप उडू शकते, माझ्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो, माझी शुगर लेवल वाढू शकते, माझा स्ट्रेस वाढण्यामागे, माझी अँझायटी वाढण्यामागे ते एक महत्त्वाचं कारण आहे. किंवा व्यायाम न करणं ही जी सवय आहे, आळशीपणा ही जी सवय आहे त्याच्यामुळे सुद्धा आरोग्यावर, शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये परिणाम होतात. ते आपण स्वतःला आठवण करून देणं गरजेचं आहे. आपल्याला आता हातामध्ये सगळ्यांच्या फोन आहेत, त्या फोनचा वापर करून आपण रिमाइंडर्स लावू शकतो की कुठली नवीन सवय कुठल्या वेळेमध्ये मला ती करायची आहे. मग ती सकाळी वॉक असेल, रात्री वॉकला जाण्याचं असेल, चांगलं पुस्तक वाचण्याची सवय असेल, एखादं काम वेळेत करण्याची सवय असेल, मुलांसोबत चांगला वेळ घालवण्याची सवय असेल, तर अशी कुठलीही सवय आपल्याला ज्याचा विसर पडतोय किंवा ती आपल्याला अंगीकारण्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, अंगवळणी पडत नाही आहे, तर त्याचे रिमाइंडर्स लावा, त्याच्या नोट्स तुम्ही जागोजागी लिहून ठेवू शकता की त्या वेळेमध्ये ज्या वेळेमध्ये तुम्ही तिथे असता तिथे तुम्ही नोट लिहून ठेवा की या वेळेमध्ये मला ही गोष्ट करायची आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही असाल तर तिथे तुम्ही तुमच्या फाईलमध्ये एक नोट लिहू शकता की तुम्हाला या वेळेत ही गोष्ट करायची आहे. किंवा घरी जरी असाल तरी तुम्ही जिथे काम करताय तिथे एखाद्या टेबलवर तुम्ही नोट ठेवू शकता, रिमाइंडर्स लावू शकता, अलार्म्स लावू शकता. अशा वेगवेगळ्या गोष्टींचा वापर तुम्ही आठवण करून देऊन स्वतःला नवीन गोष्ट जर तिथे नवीन सवय जर अंगीकारली तर जुनी सवय गळून पडायला खूप मदत होते. या सगळ्या प्रवासामध्ये आपण स्वतः पॉझिटिव्ह राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःला सतत पॉझिटिव्ह सांगणं की नवीन सवय मी स्वतःच अंगीकारणार आहे, प्रयत्नपूर्वक मी त्याच्यात यशस्वी होणार आहे, सगळ्या अडथळ्यांवरती मात करून, आणि एक चांगली सवय माझ्यामध्ये येणार आहे आणि ती कायमस्वरूपी राहणार आहे. हे सतत स्वतःला सांगत राहिल्याने सुद्धा खूप प्रेरणा मिळते आणि तुम्हाला जुनी सवय गळून पडायला, नवीन सवय अंगीकारायला खूप मदत मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचू देत, शेअर करत राहा आणि असेच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.